तसेच अर्पिता वहिनींना विनंती करतो आपण
आलेले सन्माननीय नगरसेवक आणि तसेच
आहे. तर चला, लास्ट गेम आहे, त्यानंतर राऊंड चेंज होणार आहे. आणि प्लीज प्लीज हा प्लीज थोडस थोडस हा प्लीज.
मनोज शिंदे साहेब इथे उपस्थित झालेले आहेत.
ते बघा, त्या ज्या बसल्या पिक्चरच्या इकडच्या उठून गेल्या थकून.
आपल्या विभागातील माजी नगरसेवक घनश्यामजी कणसे साहेबांचं हार्दिक स्वागत आहे.
त्या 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 बोलतात, बापरे, आम्हाला दिसत नाही, आम्ही आता घरी चाललो.
ठाणे महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते तथा
घाबरू नका, आपण पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी इथे एक मोठा स्क्रीन लावणार आहे. ओके, म्हणजे जे पाठचे आहेत त्यांना दिसत पण नाही, ते स्क्रीन वरती पण बघू शकतात.
शिवसेना चे माजी नगरसेवक माननीय श्री मनोज शिंदे साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
चला, वन.
मी मंडळाचे सल्लागार घनश्याम कणसे साहेब तसेच हरीश कडोणकर मंडळाचे अध्यक्षांना विनंती करतो आपण मनोज शिंदे साहेबांना घेऊन व्यासपीठावरती यायचं आहे.
अच्छा, लहान मुलांना तुला तुम्हाला गिफ्ट पाहिजे? गिफ्ट पाठीवा, पाठीवा. ज्यांना गिफ्ट पाहिजे त्यांनी पाठवा. कमान, तुम्हाला गिफ्ट नाही पाहिजे ना?
साहेब यांना विनंती करतो आपण माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे साहेब तसेच माजी नगरसेवक खडवल साहेब यांना घेऊन व्यासपीठावरती यायचं आहे.
बस इतना ही गैप बाकी था, बस उसने रख दिया और इन्होंने टच कर दिया, बस. ताई, तुमचं नाव तिथे द्यायचं नाव प्लीज.
मी मान्यवरांना विनंती करतो आपण व्यासपीठावर स्थानपन्न व्हायचं आहे.
चला, हा गेम आपण आता साईडला ठेवणार आहे. हा, थोड्या वेळसाठी, पण खरंच थोडा वेळ, थोडासाच वेळ बस.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो आपण व्यासपीठावर स्थानपन्न व्हायचं आहे.
त्यांनी टच केला आणि तुमचा बस टच होणार होता तेवढ्यात तुम्ही.
सामर्थ्य प्रतिष्ठान अध्यक्ष
मी मंडळाचे सल्लागार घनश्याम कणसे साहेब यांना विनंती करतो आपण विरोधी पक्षनेते माननीय श्री मनोज शिंदे साहेब यांचं स्वागत करावं. माजी विरोधी पक्षनेते मंडळाचे सल्लागार घनश्याम कणसे साहेब हे माजी विरोधी पक्षनेते श्री मनोज शिंदे साहेब यांचं स्वागत करत आहेत.
ओके, चला, लहान लहान मुलं, लहान मुलांनी या, लहान मुलांनी एक गेम घेऊया, एकच गेम हा. ओके, ए एवढे बापरे, एक संगती नाही बेटा, आपल्याला लढायला नाही जायचंय, खेळायला जायचंय, जरा पाठी व्हायचंय. फक्त मला इथे चार चार लहान मुलं पाहिजे, चार. काय नाही बेटा, ते चार काय तुझा चार नंबर आहे, जा पाठीवा पाठीवा. ओके, एक
आलेल्या मान्य
उपस्थित झालात त्याबद्दल मंडळ आपले सदैव ऋणी राहील.
इथे या साईडला, सांगा त्या साईडला ये बेटा, इथे उभी राहा, तू इथे उभी राहा. थांब बेटा, थोडा वेळ थांब ना. ओके, जा पाठी जा. तुम्हाला गिफ्ट पाहिजे? बिना खेळता पण गिफ्ट पाहिजे? हा, मग पाठी वा. चला,
स्वाती मॅडम, स्वाती मॅडम यांचा बचत गट असेल तर त्यांनी मंचावर यायचं आहे लवकरात लवकर. कार्यक्रम सुरू राहणार आहे. लकी ड्रॉ कुपन आहे थोड्याच वेळात. महाप्रसाद सुरू आहे, लक्षात घ्या. महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये अशी नम्र विनंती.
चेक चेक. चला, स्टार्ट करूया.
स्वातीताई यांचा बचत गट आहे, त्यांनी मंचावर यायचं सर्व महिलांनी.
हा, लहान मुलांना मागे या, मागे मागे मागे. जेवढी पण लहान मुलं आहेत त्यांनी मागे व्हायचंय. चला, वन टू थ्री स्टार्ट.
चिल्ड्रन्स गेम सुरू आहे, लहान मुलांसाठी विशेष कार्यक्रम.